आजकाल वजन कमी करण्याच्या नादात किंवा कोलेस्ट्रॉलच्या भीतीमुळे तेल तुपासारखे पदार्थ लोकांच्या आहारामधून गायब झालेले आपल्याला बघायला मिळतात. पण तुम्ही एका गोष्टीचा विचार करा की जो स्निग्धपणा, मऊपणा, तुकतुकीतपणा, ओलसरपणा तुम्हाला त्वचेवरती हवाय त्या स्निग्ध गुणाचे पदार्थच अजिबात तुमच्या पोटात जात नसतील तर पोटामध्ये, आतड्यांमध्ये कोरडेपणा येणार आहे आणि तोच कोरडेपणा त्वचेवरती दिसणार आहे. शेवटी तुम्ही जे खाता तेच बाहेर दिसणार आहे. तुम्ही चांगल्या प्रतीचं ओरिजिनल तेल चटण्यांवरती घालून ते खाऊ शकता किंवा चांगल्या प्रतीचं तूप चपातीला लावून किंवा भाजीमध्ये घालून खाऊ शकता. तुम्हाला तूप तसंच घेणं शक्य असेल तर तसंच घेऊ शकता किंवा गरम पाण्यामध्ये घालून तुम्ही तुपाचं सेवन करू शकता. तुमच्या प्रत्येक खाण्यामध्ये कमीत कमी दोन दोन चमचे तुपाचा समावेश तुम्ही केलंच पाहिजे. याचे खूप छान फायदे दिसून येतात. याने शरीरातला वाढलेला वात कमी होण्यासाठी मदत मिळते. त्याच्यामुळे कोरडी त्वचा होण्याचं मूळ कारणच आपण मुळापासून घालवत आहोत.